अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा परत तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आज आपण परत एकदा पितृपक्षाबद्दल एक माहिती बघणार आहोत जी तुम्हाला सर्वांना माहिती असायला हवी असं मला वाटतं. आणि बऱ्याचशा वेळेस आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती असतात, पण अशा बारीक निरीक गोष्टीकडे आपण लक्ष देत नाही आणि त्याचं महत्त्व काय आहे, त्या गोष्टी कशाबद्दल असतात, काय असं ते आपल्याला कधी कळत नाही, फक्त आपण करायचं म्हणून करतो. तर शक्यतो बघा आपल्याला त्या गोष्टी हव्या असायला हव्या, म्हणजे माहिती असायला हव्या. त्यामुळे मी तुमच्यासाठी अशी व्हिडिओ घेऊन येते. पण एवढ्यात काय झालं आहे, पितृपक्षाबद्दलचे व्हिडिओज मी एवढ्यात आणले नाही, कारण मला तेवढा वेळ भेटला नाही. तर आत्ता लगातार तुमच्यासाठी मी एकामागे एक आता हे 2-3 पितृपक्षाबद्दलचे व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्याच्यानंतर आता आपल्या नवरात्रीचे व्हिडिओसुद्धा होणार आहे. आणि आता बघा, पितृपक्ष आपले सर्व पितृ अमावस्यापर्यंत आहे, म्हणजेच पुढच्या रविवारपर्यंत. तर अजूनही आपले एखादे पित्र राहिले असतील किंवा करायचे राहिले असतील किंवा त्या तारखेला नाही झाले तर तुम्हाला ते सर्व पितृ अमावस्याला करता येईल अशा हिशोबाने मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल असं मला वाटतं. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले महत्त्वाचं, जर का तुम्ही नवीन असाल, माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, कारण नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा, ऑलवर क्लिक करा, म्हणजे येत्या पुढच्या सगळ्या व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इथे मी तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायचा प्रयत्न करते. नक्कीच तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतील. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्याकडं कसं मानलं जातं की श्राद्धात किंवा पितृपक्षात जेव्हा आपण आपल्या पितरांना घास देतो किंवा आपल्या पितरांना नैवेद्य किंवा त्यांच्या नावाचा जो घास काढून ठेवतो, त्यावेळेस आपण 12च्या आत किंवा 12 वाजेच्या आतपर्यंत, 12 वाजेपर्यंत आपण त्यांना जेवायला घालतो. आणि त्यावेळेस जर का अचानक आपल्याला एखादा कावळा दिसला किंवा एखादा कावळ्याने ते शिवून गेला तर आपल्या मनाला खूप समाधान वाटतं की हो, आपले पित्र जेवून गेले आहेत, त्यांना म्हणजे आपल्याला तितका आनंद वाटतो की ते आनंदी आहेत, ते आपल्याकडे येऊन गेले, त्यांचा आपल्यावर आशीर्वाद आहे. तर कावळाच का? सगळ्या गोष्टींचं लाईक बाकीचे पण पक्षी आहेत, पण कावळ्यालाच का एवढा महत्त्व आहे? पितृपक्षामध्ये आपण कावळ्याचीच का वाट बघतो, आपण का नाही दुसऱ्या पक्ष्यांची वाट बघत? तर बघा, कावळ्याचा हा खूप एक वेगळा महत्त्व आहे. कारण पितृपक्षांमध्ये किंवा बघा एखाद्याच्या घरी कोणी वारलं तर 10व्या 13व्याचा जो सगळा कार्यक्रम केला जातो, त्यानंतर जे सगळ्या ज्या विधी असतात त्यावेळेस जो नैवेद्य किंवा ज्या गोष्टी असतात त्याला आपण म्हणजे त्यांच्यासाठी आपण हे म्हणणार नाही, नैवेद्य नाही म्हणणार, पण कसं असतं त्यांचा जो घास काढून ठेवायचा असतो त्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्यांच्यासाठी सुद्धा तेव्हा आपण जेव्हा त्या विधी करतो तेव्हा सुद्धा कावळ्याने त्या गोष्टी शिवल्या तर आपल्याला खूप समाधान वाटतं, खूप मस्त वाटतं की अरे हां, आपले पूर्वज जेवून गेलेले आहेत, ते त्यांना ते समाधानी आहेत, आपण जे काही केलं आहे त्याच्यावरनं ते खुश आहेत असं आपल्याला वाटतं. तर बघा, श्राद्धात जे आहे, श्राद्ध पक्षात आपण कावळ्यांनाच अन्न देतो कारण त्यांचं एक विशेष महत्त्व आहे. ते यमराज यांचे दूत मानले गेलेले आहेत.
ते कुठलंही असो, म्हणजे कोणतेही कावळे समजा आपल्याकडे आपल्याला दिसले तर आपण असं गृहीत धरतो की ते आपल्या घरचे आहेत आणि ते आपल्याकडे आलेले आहेत आणि ते आनंदी आहेत आणि ते आपल्याला सांगतायत की हा, आम्ही तुमच्या कर्तृत्वाने, तुमच्या कार्याने खुश आहोत, आमचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, अशा पद्धतीने आपल्याला सांगतात. तर कावळा म्हणजे पाहुण्यांचे आगमन सुद्धा मानले जातात बघा आणि पितरांचे आश्रमस्थान सुद्धा मानले जाते. तर पौराणिक कथेनुसार कावळ्याने अमृत चाखले होते, त्यामुळे त्याच्या मृत्यूचे हे एक रहस्य आहे. त्याचा अपघाती मृत्यूच होतो, म्हणजे कावळा जो आहे त्याचा अपघातीच मृत्यू होतो असं मानलं जातं. तर ज्या दिवशी कावळा मेला त्या दिवशी त्याच्या साथीदारांपैकी कोणीही अन्न खात नाही. तर म्हणजे शक्यतो असं मानलं जातं की कावळ्याचा अपघातीच मृत्यू होतो आणि ज्या दिवशी त्यांच्या सहपरिवारामधला त्यांच्या ह्याच्यातला जर का कावळा गेला तर त्यांच्यातलं कोणीही अन्न खात नाही. भविष्यात घडणाऱ्या घटनांची कावळ्यांना आधीच कल्पना असते, त्यांना आधीच कळतं की पुढे काय घडणार आहे, काय होणार आहे. त्यामुळे सुद्धा कावळ्यांनाही पितृंचं म्हणजे त्यांचं स्थान मानलं जातं. शास्त्रानुसार कोणताही सक्षम आत्मा कावळ्याच्या शरीरात फिरू शकतो. म्हणजे कुठल्याही प्रकारचा, आपल्याला माहिती आहे की आपल्याला इथे पॉझिटिव्ह एनर्जी आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. त्या प्रकारे ज्या सक्षम आत्मा असतात, ज्या स्थायी असतात, त्या कावळ्याच्या रूपात त्यांच्याबरोबर फिरू शकतात, ते बघू शकतात. आपण बघू शकत नाही की आपले पितर आपल्या जवळ आहेत, ते आपल्याकडे लक्ष देत आहेत, पण कावळ्यांच्या रूपात ते नक्कीच आपल्यावर लक्ष देतात. त्यानंतर कावळ्यांना भोजन दिल्याने पितृ आणि कालसर्प दोषाचे दोष दूर होतात आणि त्याच वेळी पितृ तृप्त होतात, समाधानी राहतात आणि त्यांना म्हणजे ते आपल्यावर कायम ते आनंदी राहतात आणि आपल्यावर त्यांचा आशीर्वाद सदा राहतो आणि कुठल्याच प्रकारचा पितृदोष आपल्यावर होत नाही. त्यामुळे असं म्हणलं जातं बघा की रोज सुद्धा स्वयंपाक करताना किंवा रोज सुद्धा जेवताना एक घास पितरांचा काढून ठेवायला हवा, कारण त्यांना तो पहिला मान दिला गेला पाहिजे. कावळा न थकता मैल उडू शकतो, त्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर भरारी आहे. त्यामध्ये खूप अशी गोष्ट आहे की तो कुठूनही कुठेही जाऊ शकतो, कधीही जाऊ शकतो. आणि त्याचबरोबर एक पांढरा कावळा देखील तो सगळ्यात महत्त्वाचा यमराजाचा दूत मानला जातो, त्यामुळे तो सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. पण शक्यतो पांढरा कावळा हा सापडणं खूप दुर्मिळ आहे, अजिबात आपल्याला दिसत नाही, पण त्याचं सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने बघा कावळ्याचं खरंच महत्त्व आहे. कथेनुसार, पौराणिक कथेनुसार कावळा यमराजाचा दूत होता आणि दूत आहे आणि त्याचमुळे ते सगळे इकडच्या गोष्टी म्हणजे आपल्या इथे घडणाऱ्या गोष्टी, पृथ्वी तलावर घडणाऱ्या गोष्टी आपल्या पितरांपर्यंत कशा पोहोचवायच्या हे त्यांच्या दूतांद्वारेच केलं जातं. तर हे होतं कावळ्याचं महत्त्व, म्हणजेच आपल्या पितरांमध्ये कावळ्याला काय एवढं महत्त्व देतो आपण त्याबद्दलची माहिती. तुम्हाला जर का ह्याच्याबद्दलची कथा ऐकायची असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला त्याचीसुद्धा माहिती लवकरच देईन. भेटूया आपण परत पुढच्या एकदा छानशा व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.